वर्ष तिसावं वर्ष आहे, म्हणजे माझं कीर्तन या ठिकाणी आहे. सप्ताहाला एकोणसाठ वर्ष झाली, म्हणजे पुढच्या वर्षी या सप्ताहाचा तपपूर्ती सोहळा आहे. स्वानंद सुखनिवासी श्री गुरु सावळाराम बाबा महाराज, परमपूज्य वासुदेव महाराज, परमश्रद्धेय भिवा महाराज आणि या ठाकरे कुटुंबामध्ये जन्माला आलेले एक निष्ठावंत वारकरी आमचे लक्ष्मण आप्पा, अशा या सर्व मंडळीच्या आशीर्वादाने हा सप्ताह सुरू आहे. या संपूर्ण कार्याची जरी समजा धुरा ठाकरे कुटुंबीय सांभाळत असले तरी सुद्धा मात्र सर्वांना घेऊन एकत्रितपणाने हा कार्यक्रम त्यांनी सुरू ठेवलेला आहे. मी नेहमी रामायणातली एक गोष्ट सांगतो आपल्या सर्वांना, कार्य आपण करायचं पण सहभागी सर्वांना करून घ्यायचं. कार्य आपण करायचं पण सहभागी सर्वांना करायचं. एक रामायणातली गोष्ट अशी आहे की जेव्हा हनुमंत लंकेमध्ये चालले होते, लंकेमध्ये हनुमंत जेव्हा निघाले जाण्यासाठी बरं का, त्यावेळी सर्व वानरं म्हणायला लागली, हनुमंता व्यवस्थित जा आणि व्यवस्थित परत ये, तुम्ही चिंता करू नका. आता मी निघालो म्हणजे मी जाणारच, कार्य करून मी परत येणार, पण जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत कुणीही जायचं नाही. मी येईपर्यंत मस्त फळं खायची छान आणि भजन सुद्धा करायचं प्रभू रामचंद्राचं, मी लवकरच परत येईन. असं हनुमंत जेव्हा वानरांना म्हणू लागले तेव्हा हे वानर विचार करतात, लंकेमध्ये हनुमंत चाललाय आणि तो परत कधी येईल ना कधी नाही, पण तोपर्यंत आम्ही समुद्राच्या तीरावर बसून राहावं हे कितपत उचित आहे. पण हनुमंताचा जर परिचय करून द्यायचा झाला हनुमंताचा, तर हनुमंत तुम्हाला सांगतो कसे आहेत. अतुलित बलधामम हेम शैलाभ देहम दनुजवन कृशानु ज्ञानी नामाग्रगण्यम सकल गुण निधानम वानरानामधीशम रघुपती प्रिय भक्तम वात जातम नमामि. बुद्धिमताम वरिष्ठम. ते ज्या अर्थी सांगतात तुम्ही जाऊ नका, याच्या मागे त्याचा त्यांचा बोलण्याचा अर्थ लक्षात नाही आला आपल्या सगळ्यांच्या. हनुमंत म्हणतात मी चाललो लंकेमध्ये, तिथे मी आता लंकेमध्ये जाऊन माझा पराक्रम गाजवणार आहे आणि सीता मातेचा शोध घेऊन मी परत येणार आहे. पण ही वानर जर निघून गेली आणि मी समजा तिकडनं आल्यानंतर मी एकटाच जर प्रभू रामचंद्राकडे गेलो तर शाबासकी मला एकट्यालाच मिळणार आहे. पण एकट्याला शाबासकी नको, आपल्या सर्वांना शाबासकी मिळाली पाहिजे, पण आपण मिळून प्रभू रामचंद्राकडे जाऊ. याला म्हणायचं कार्य आपण करायचं पण सहभागी मात्र सर्वांना करून घ्यायचं. विठ्ठल.